उन्हाच्या कडाक्याने प्रवाशांचे हाल सुरू असताना मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर महत्त्वाच्या गाड्यांचे थांबे मिळावेत यासाठी खुद्द सत्ताधारी भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी भाजप शहराध्यक्ष रितेश सबाजकर यांनी 2 एप्रिल रोजी रेल रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. सत्ताधारी आमदारालाच आपल्या पक्षाच्या सरकारविरोधात आंदोलन करावे लागत असल्याने मूर्तिजापूरच नव्हे तर संपूर्ण राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा सुरू आहे. या दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रतीक कुरेकर यांनी. पाहूयात.
2 एप्रिल रोजी मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर भारतीय जनता पार्टीचे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हरीश पिंपळे व भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रितेश शबासकर यांच्या वतीने मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर विविध गाड्यांचा थांबा मिळावा याकरता रेल रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. याकरिता रेल्वे प्रशासन सुद्धा मोठ्या प्रमाणात सज्ज झाले असून रेल्वे प्रोटेक्शन फोर्स असेल किंवा रेल्वे शासकीय पोलीस असतील यांचा मोठा या ठिकाणी बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारचे अनुसूचित प्रकार घडू नये याकरता रेल्वे प्रशासनाच्या वतीने मोठी खबरदारी घेण्यात येणार आहे. तर आता हे बघणं जरुरी आहे की ह्या आंदोलनाला कितपत यश प्राप्त होते. तर चक्क सत्ताधारी पक्षांनाच आता चक्क आंदोलन करावे लागत आहे. आपल्या मागणींकरता चक्क विद्यमान आमदार हरीश पिंपळे हे भारतीय जनता पार्टीचे असताना सुद्धा, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता तर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना सुद्धा एका पक्षाच्या आमदारालाच आंदोलन करावं लागत आता आहे. यामुळे मूर्तिजापूर शहरामध्ये मोठ्या चर्चेला उधाण आलं आहे. यात्रेकरी त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत या आंदोलनाबाबत त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण ते सुद्धा जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा?
मी कवळा जागीर इथं, तालुका मूर्तिजापूर. माझं नाव विजय श्रीपत पंडित. माझं छोटंसं गाव आहे इथं कवळा जागीर. आम्ही इथं ट्रेनमध्ये किंवा गुजरात जातो किंवा मुंबईला जातोय, त्याच्यामुळे काही तकलीफ होते, काही टायमिंग यांना करावं असं मी आमच्या पिंपळे.
आता मला सांगा की हा जे आंदोलन करण्यात येत आहे आमदार हरीश पिंपळे यांच्याकडून, पण सत्ताधारी आमदारांकडूनच आंदोलन करण्यात येत आहे, हे कितपत योग्य आहे?
आता कसं आहे, योग्य तर व्हायला पाहिजे, कारण सत्ता त्यांची जिथं गव्हर्नमेंट डिपार्टमेंट सत्ता आहे, इथं सत्ता आहे, सगळे असल्यामुळे असं व्हायला नाही पाहिजे. पण याने काही यांना प्रयत्न करा, गव्हर्नमेंटची एक माझी इच्छा आहे की गव्हर्नमेंटने यांना काही लक्ष द्यायला पाहिजे बा.
कॅमेरामन अमेय आगेकर सह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, मूर्तिजापूर, अकोला.